तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र अनिकाने बंड्याला कोल्ड्रिंकमध्ये दारू दिलेली असती. मात्र बंड्याने ते कोल्ड्रिंक पिल्यावर तो कोणत्या धुंदीत कोणत्या नशेत जातो, त्याला तो काय करतो त्याचेही भान राहत नसते. दुसरीकडे प्राजक्ता तयार होत असते आणि मग राधिका तिला रूममधून बाहेर घेऊन येते. तर इकडं नयनताराही तिथेच असते. नयनतारा म्हणू लागते, काय गं प्राजक्ता, मी तर तुला पैसे दिले होते ड्रेस घेण्यासाठी आणि असा जुना ड्रेस का घातला तू? तेवढ्या वेळात ऋषीही मात्र तिथे येतो. आता प्राजक्ता फक्त ऋषीकडे बघू लागते. तिला काय बोला म्हणून कळत नसतं, त्याच्यामुळं ती खाली मान घालूनच उभी राहते. तेवढ्याच वेळात ऋषी म्हणू लागतो की आई, आम्ही कॉलेजमध्ये ना एक काम केलं आहे की जे शे पूरग्रस्त शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांच्या मदतीसाठी जे काही तू पैसे प्राजक्ताला ड्रेससाठी दिले होते ना, प्राजक्ताने ते पैसे सगळे त्या मुलांच्या मदतीसाठी तिकडे दिले आहेत. आणि मग त्यानंतर तर नयनताराला प्राजक्ताचं खूप कौतुक करावं असं वाटत असतं, तिला खूप आनंद होत असतो. प्राजक्ता मात्र खाली मान घालूनच उभी राहत असते. आणि मग प्राजक्ता नयनताराची माफीही मागत असते. पण त्यावेळी नयनतारा म्हणू लागते, काय गं प्राजक्ता, माझी माफी कशाला मागते? इतक्या छोट्या वयामध्ये तू इतकं मोठं काम केले आणि मी तुझ्यावर कशाला रागवेल, कशाला चिडेल? खरंच खूप छान काम केलं आहे तू. आणि मग त्यावेळी नयनताराचं असं बोलणं ऐकून प्राजक्तालाही खूप आनंद होत असतो. त्यावेळी नयनतारा म्हणू लागते की चल प्राजक्ता, बाहेर खूप सारे गेस्ट आले आहेत. आणि मग प्राजक्ता त्यांच्यासोबतच बाहेर जात असते. दुसरीकडे आता बंड्या तर खूप दारूच्या नशेमध्ये दंग झालेला असतो. तेवढ्याच वेळात अनिका म्हणू लागते, काय रे बंड्या, आपल्याला कमळीचा फोन आला होता, आपल्याला पार्टीला बोलवलं आहे. त्यावेळी बंड्या म्हणू लागतो, हो आपल्याला पार्टीला जायचं आहे, कमळीनं फोन केला होता. त्यावेळी अनिका म्हणू लागते, हो. आणि मग त्यावेळी बंड्या मात्र तिथनं बाहेर पडतो. जसं काही अनिका म्हणेन तसाच तो बोलत असतो आणि तसाच वागतही असतो. दुसरीकडे कमळी ऋषीला म्हणू लागते की ऋषी सर, त्या साधना मावशींना बरं आहे का? त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं होतं का? त्यावेळी ऋषी म्हणू लागतो, हो राजेश दादांनी त्यांना हॉस्पिटलमध्येही नेलं होतं, आता त्यांना बरं वाटतं. आणि मग तेवढ्याच वेळात कमळी मात्र देवाचे आभार मानत म्हणत असते की बरं झालं देवा, त्यांना जास्तीचं काही झालं नाही. आणि मग तेवढ्याच वेळात नयनताराचं लक्ष मात्र कमळीकडे जातं आणि मग तर काय ती खूपच चिडते. त्यावेळी ती प्राजक्ताला म्हणूही लागते की ही मुलगी इथं काय करते? त्यावेळी प्राजक्ता म्हणू लागते, हो आई, मीच तिला माझ्या बर्थडे पार्टीसाठी बोलवलं आहे. पण त्यावेळी नयनतारा म्हणू लागते, हिचं तर त्या गेस्ट लिस्टमध्ये नावही नव्हतं. मग त्यावेळी प्राजक्ता म्हणू लागते की हो मी बघितलंय होतं, पण मला असं वाटलं की तू कमळी आणि निंगीचं नाव लिहायला विसरली असेल म्हणून मी त्यांना इथं बोलवून घेतलं आहे.
पण मात्र आता प्राजक्ताचं हे सगळं काही वागणं नयनताराला अजिबात आवडलेलं नसतं. नयनतारा म्हणू लागती, हो तिनं आपल्यासाठी खूप काही केलं हे कुणी करू शकणार नाही, पण ती आपल्या स्टेटसची होईल, आपल्या स्टेटससोबत राहील असं तर होऊ नाही शकत ना प्राजू. पण तुला माहीत आहे ना की तिनं जे काही आपल्यासाठी केलं आहे तिच्यासाठी मी काल तिला घरी बोलवून तिची माफीही मागितली आहे ना. मग त्यावेळी नयनतारा म्हणू लागते, बघ ना प्राजक्ता, इथले माणसं कसे आहे आणि त्या दोघीजणी किती विदाऊट दिसत आहे. त्यावेळी प्राजक्ता म्हणू लागते की आई, त्या पण माझ्या फ्रेंडच आहे ना गं, त्यांनी माझ्या बड्डेला जर मी त्यांना बोलवलं नसतं तर त्यांना कसं वाटलं असतं ना. पण तेवढ्या वेळात नयनतारा म्हणू लागते, ठीक आहे प्राजक्ता, पण आपल्या स्टेटसला शोभेल ना तू अशाच मित्रांसोबत मैत्री कर जा आणि तशीच राहत जा. त्यावेळी नाईलाजाने प्राजक्ताही हो म्हणत असते. तेवढ्या वेळात नयनतारा मात्र तिथनं निघून जाते. प्राजक्ता मात्र कमळीकडे बघून म्हणू लागते, खरंच किती गोड मुलगी आहे. आईला सतत का असं वाटलं असेल वाटत असेल की कमळी आणि निंगीच्या क्लासचे लोक आपल्यामध्ये आले तर काहीतरी गडबड आणि गोंधळच करून ठेवतील म्हणून. दुसरीकडे अनिका मात्र त्या बंड्याला घेऊन आलेली असती प्राजक्ताच्या घराच्या बाहेर. आणि मग बंड्या आणि अनिका नेमकंच त्या ॲटोतून बाहेर उतरत असतात. तेवढ्या वेळात बंड्या तर काय खालीच पडतो. तेवढ्या वेळात अनिका मात्र त्याला खूप सावरते, त्याला उभं राहायला सांगते, पण बंड्याचे काही येडेचाळे संपतच नसतात. त्यामुळे अनिका तर खूपच चिडते. तेवढ्याच वेळामध्ये राजेशची गाडी दिसते. त्यामुळे अनिकाला असं वाटतं यांनी जर आता आपल्याला बघितलं तर तो लगेच आतमध्ये जाऊन सांगेल आणि दुसराच काहीतरी भलताच गोंधळ होऊन बसेल. त्यामुळे अनिका त्या बंड्याला घेऊन परत त्या ॲटोमध्येच लपून बसत असते. दुसरीकडे प्राजक्ताचे सगळे फ्रेंड डान्स करत असतात. ऋषी, सायबा, कमळी इकडे बोलत असतात. तेवढ्या वेळात निंगी डान्स करता करताच येते आणि सायबाच्या हातातलं ताट घेते आणि त्याच्या ताटात डायरेक्टली खायला सुरुवात करते. मग त्यावेळी ऋषी म्हणू लागतो, का गं निंगी, तुझ्या मैत्रिणीला काहीतरी शिकव, तिला थोडंसं पार्टी वगैरे एन्जॉय करायला शिकव. त्यावेळी निंगी म्हणू लागते की ऋषी सर, ही कमळीनं माझं तर काही ऐकणारच नाही, तुम्हाला जे काही सांगायचं ना हिला तुम्हीच सांगा. आणि मग त्यावेळी नाईलाजाने कमळी मात्र निंगी मात्र कमळीला त्या डान्स करण्यासाठी वळून घेऊन जात असते. बाहेर अनिका लगेचच तिच्या फ्रेंडला फोन करते आणि विचारू लागते, तू खरंच त्या पार्टीमध्येच आहेस ना गं? तेव्हा अनिकाची मैत्रीण तर खूपच घाबरते आणि म्हणू लागते, हो मी या पार्टीतच आहे, पण तुला काय करायचं आहे? त्यावेळी ती अनिकाची मैत्रीण म्हणू लागते की जास्तीचं मला बोलू नको, मी पण इथेच आले आहे साईडच्या गेटने आणि मला आतमध्ये घ्या. आणि त्यावेळी अनिकाच्या मैत्रिणी तर खूपच घाबरून जाता. त्या असंही म्हणत असतं का अनिका तू इथे का आली गं तू? त्यावेळी अनिका म्हणते, तुम्हाला जेवढं सांगितलं आहे ना तेवढं तुम्ही करा, गुपचाप या. आता त्या दोघीजणी नाईलाजाने साईडच्या गेटमध्ये येत असतात. त्या म्हणू लागता की अनिकामुळे ना आपण खूप मोठ्या संकटात सापडतो आणि याची तर आपल्याला खात्रीच आहे.
मग त्यानंतर अनिकाच्या या दोन्ही फ्रेंड अनिका जिकडे असेल तिकडे जात असता. अनिका मात्र त्या ॲटोतच बंड्याला घेऊन बसलेली असते. त्या अनिकाच्या फ्रेंड तर बंड्याला बघून आश्चर्यच वाटतं. त्या म्हणू लागता, हा इथे काय करतोय आणि तूही इथे कशाला आली आहे? त्या नयनतारा आंटीने तुम्हाला बड्डे पार्टीसाठी इन्व्हिटेशन नाही दिलं आहे. त्यांनी जर तुम्हाला अशा अवस्थेत बघेल ना बघितलं ना तर काय होईल तुम्ही याचा विचारही केला नसेल. तर त्यावेळी अनिका म्हणते की त्या नयनताराला काय करायचं ना करू दे, मला काहीच फरक पडत नसतो. आणि अनिका म्हणू लागते, तुम्हाला एक जादू बघायची का? आणि त्यावेळी त्या अनिकाच्या फ्रेंडही हो म्हणत असता. आणि मग जे काही अनिका बंड्याला करायला सांगते, बंड्या मात्र जसं जसं अनिका सांगेल तसं तसं सगळं करत असतो. त्यामुळे त्या अनिकाच्या फ्रेंड तर खूपच हसू लागता. मग त्यावेळी अनिका म्हणू लागते, आता तुम्ही दोघीजणी काहीही करा आणि मला आणि या बंड्याला आतमध्ये घेऊन चला, मला त्या कमळी आणि नयनताराची चांगली जिरवायची आहे. आणि मग त्यावेळी त्या अनिकाच्या फ्रेंडही हो म्हणत असता. आता ती अनिकाची एक फ्रेंड लगेच त्या वॉचमॅनकडे जात असते आणि म्हणू लागते की आतमध्ये नयनतारा मॅडमनं तिनं गेस्ट लिस्ट सांगितली आहे. आणि त्यावेळी तो वॉचमॅन मात्र तिथनं उठून गेल्यावर या लगेच याच्या संधीचं सोनं करून बंड्या, कमळी आणि ते ल सॉरी बंड्या, अनिका आणि ते लगेच आतमध्ये जात असता. जेव्हा या आतमध्ये जात असतो पण तेवढ्याच वेळात वॉचमॅन परत एकदा बाहेर येतो. तेवढ्या वेळात अनिकाची ती दुसरी फ्रेंड आहे ना ती टेबलवरचं काहीतरी खाली पाडते आणि परत एकदा त्या वॉचमॅनचं लक्ष दुर्लक्ष होतं. आणि तेवढ्याच वेळात अनिका बंड्याला घेऊन आतमध्ये बंगल्यामध्ये जात असते. तर दुसरीकडे सगळेजण पार्टी मस्तपैकी एन्जॉय करत असता. दुसरीकडे बंड्या, अनिका आणि तिच्या त्या दोन फ्रेंड बंगल्यामध्ये आलेले असता. त्यावेळी तिच्या फ्रेंड तर खूपच घाबरून जातात आणि म्हणू लागता, अनिका तू मुळात इथं कशाला आली, आली तर आली, या मुलाला अशा अवस्थेत तू इथे का घेऊन आली आहेस गं? आणि त्यावेळी अनिका म्हणू लागते की खरं तर तुम्ही ना अजिबात टेन्शन नका घेऊ, मला फक्त त्या कमळीची मस्ती जिरवायची आहे. आणि मग त्या म्हणू लागतात, नेमका तुझा प्लॅन तरी काय आहे गं? मग त्यावेळी अनिका म्हणू लागते, मला त्या नयनताराने पार्टीचं इन्व्हिटेशन नाही दिले ना, बघ आता तिची ही कशी जिरवते आणि पार्टीत कसा गोंधळ घालते. यांचं बोलणं चालू असतानाच बंड्या मात्र तिथनं गायब होतो आणि मग तर काय ह्या तिघीही घाबरून जाता आणि चेहऱ्याला मास्क लावून बंड्याला शोधत असता. दुसरीकडे राधिकाला कमळी आणि निंगी पार्टी सोडून जेवण बनवायला मदत करत असता आणि बंड्या एका रूममध्ये जाऊन बसत असतो. ना त्या अनिकाला सापडत असतो ना तिच्या फ्रेंडला सापडत असतो. बंड्या मात्र तिथून बाहेर येत असतो. तेवढ्याच वेळात पायऱ्याहून त्याचा पाय घसरतो आणि तो डायरेक्टली खाली पडतो. तेव्हा खूप मोठ्याने आवाज होतो आणि अनिकाची एक मैत्रीण मात्र त्याला त्यावेळी बघते. जोपर्यंत अनिकाची मैत्रीण त्याच्यापर्यंत पोहोचणार असते तोपर्यंत बंड्या खिडकीतून बाहेरही पडत असतो. मग ती मुलगी मात्र बंड्याला बघण्यासाठी जातच असते, पण तेवढ्याच वेळात कमळी मात्र तिथे येते. कमळी म्हणू लागते, काय गं आता कशाचा आवाज झाला? मात्र ती मुलगी खोटं बोलतच म्हणू लागते, काय नाही गं, माझा पाय घसरला आणि मी खाली पडले याचाच आवाज झाला होता. आणि मग त्यावेळी कमळी मात्र त्या मुलीवर विश्वास ठेवते आणि तिथनं निघून जाते. ती मुलगी मात्र परत एकदा खिडकीतून डोकावून बघत असते की बंड्या तिला दिसतो की काय.
बंड्या दिसला नाहीमुळे ती लगेचच अनिकाकडे जाते आणि तिला घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. त्यावेळी अनिकाही खूप घाबरून जाते. दुसरीकडे पार्टी चालू असतानाच बंड्या मात्र त्या पार्टीमध्ये हजर होतो. इथं तर काय बंड्यानी त्याचं स्वतःचं शर्ट काढून ते डोक्याला बांधलेले असतं. पार्टी मस्तपैकी एन्जॉय करतो, इकडं तिकडं फिरतो, ज्यूस वगैरे पितो आणि समोर जाण्यासाठी निघत असतो. दुसरीकडे तो राजेश सरूला घेऊन घरी आलेला असतो. मग राधिका मात्र तिला त्या गोळ्या औषध किती वेळा कधी काय घ्यायच्या ना ते सगळं काही सांगत असते. मग त्यावेळी ते राजेश आणि तिथून राधिका निघून जात असतात आणि सरूला मात्र त्या आराम करायला सांगत असतात. पण ज्या रूममध्ये सरू झोपलेली असती त्याच रूममध्ये नेमका मात्र तिथं बंड्या येत असतो. तर मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये बघूया काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या नेक्स्ट व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.